नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे? मस्त. तर आम्ही पण मस्त. श्री साईबाबांच्या कृपेने सगळेच दिवस आपल्या आयुष्यातले चांगले जावो आपल्या सगळ्यांना, ही साईबाबांच्या चरणी प्रार्थना. तर बहिणीकडे हळदी कुंकू होतं. हा गणेश जयंती दिवशी मी शूट केलेला व्हिडिओ आहे. बहिणीकडे हळदी कुंकू होतं, तर मी सकाळी माझ्या घरातली कामं आवरून मी हळदी कुंकाला गेले होते. थोडी मदत पण केली. मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला. हे मी मोदक केलेले आहेत की घरच्याच साहित्यामध्ये उपलब्ध असलेल्यामध्ये मी बाप्पासाठी मोदक केलेले आहेत. तर दुपारच्या जेवणासाठी मी चपाती आणि वाटाण्याची उसळ केली होती. तर वाटाण्याची उसळ माझी पटकन झाली, कारण मी कांदा खोबऱ्याचं वाटण मी फ्रीजमध्ये वाटून ठेवते, त्यामुळे माझी पटकन उसळ झाली. मीच फोडणीला घातली आणि आता हे फोडणीला घातल्यानंतर मी तुम्हाला दाखवते सगळे मसाले वगैरे. आपण जसं करतो ना तर त्याच पद्धतीने मी केले. जेवढे मसाल्याच्या डब्यात असतात ना मसाले, हळद, हिंग, गरम मसाला एवढेच टाकल्याने ते वाटण टाकलेलं आहे. कोथिंबीर तर ते वाटणामध्ये होते, त्यामुळे मी टाकायचा कंटाळा केला आहे. तर तुम्ही टाकू पण शकता तुम्ही जेव्हा भाजी कराल तेव्हा. आणि आता उन्हाळा सुरू झाला आहे, त्यामुळे खूप ऊन असतं. बघा गॅलरीमध्ये इतकं ऊन आहे आणि बाहेर पण खूप ऊन आहे, म्हणून मी तुम्हाला <laughs> बाहेरचा व्ह्यू दाखवते. आणि गणेश जयंती होती, त्यामुळे मी देवपूजा करून घेतली आणि श्रीकृष्णाला तुळस वाहिलेली आहे आणि गणपती बाप्पाला दुर्वा वाहिलेल्या आहेत, थोड्याशाच वाहिलेल्या आहेत. खरं 21 जुळ्याची 21 एक जुडीच व्हायची असते, 21 दुर्वांची एकत्र जुडी करूनच व्हायची असते खरं. पण मला माझ्याकडे जेवढ्या होत्या तेवढ्या मी म्हणजे फुलवाल्यांकडूनच आणला होता दुर्वा थोडासा, दुसरीकडे कुणीकडे दुर्वा मिळत नाही त्यामुळं. तर आता मोदक करायचे आहेत, त्यासाठी मी स्वयंपाक करून झाल्यावर मी व्हिडिओ करायचा आहे म्हणून मी किचन स्वच्छ करून घेतलं पहिलं. आणि नंतर मी हे बघा, मी फक्त थोडासाच rava घेतला आहे, अर्धी वाटीच rava घेतला आहे. थोडेसे बदाम घेतलेत, काजू घेतलेत, मखाने घेतलेत आणि थोडंसं खोबरं आणि खारीक घेतलेली आहे. आणि हे सगळं मी tupavar नाही भाजून घेतलं आहे, मी नुसतं असंच मिक्सरला फिरवून घेणार आहे. एकदम जास्त पूड नाही करायची, आपल्याला थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, कारण जेव्हा आपण खातो ना तेव्हा त्यातला असा रस येतो ना, तेल वगैरे, तर ते खूप छान वाटतं खाताना, मस्त वाटतं. एकदम पिठासारखं करून खाण्यात जास्त मजा नाही येत, तर त्या पद्धतीने करायचं, थोडंसं जाडसर करायचं. आणि थोडा gul घेतलेला आहे मी, कारण बाप्पाला gul आणि खोबरं खूप प्रिय आहे, त्यामुळे खोबरं आणि gul याचा मी आवर्जून वापर केलेला आहे या मोदकामध्ये. असं बघितल्यावर वाटतं की ते चॉकलेटचेच मोदक आहेत, तर ते जर रितिकाने बघितले असते तर तिला वाटलं असं चॉकलेटचेच मोदक आहे, ती पटकन खायला घेतला नसते मग. तर हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे मी आणि थोडीशी साखर मी अगदी नावाला 1 चमचा टाकलेला आहे बारका, आधी अर्धा टाकला आणि नंतर अर्धा चमचा टाकलेला आहे. का तर gul आणि साखर जेव्हा एकत्र येतात तेव्हा जास्त छान चव येते, असं माझ्या तर ह्याच्यावरनं मी सांगते. कारण मी बरेच वेळा थोडंसं gul टाकलं की थोडीशी साखर टाकते, कधी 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 टाकते, नेहमी नाही टाकत. तर हे सगळं फिरवून घेतलं. आता मी गॅस पेटवते आणि त्याच्यावर गुळाचं पाणी तयार करून घेते. गुळाचं पाणी करते वेळी थोडं gul मंद गॅसवरच करायचं, मोठ्या गॅसवर नाही गुळाचं पाणी करायचं, कारण gul करपण्याची पण शक्यता असते आणि gul करपला ना तर ते पदार्थ नाही चांगला लागत, म्हणजे खाण्याची इच्छाच नाही होत, खराब लागतं. त्यामुळे आधी करते वेळीच काळजी घ्यायची, बारीक गॅसवरच ठेवायचं ते gul विरघळण्यासाठी आणि ते पाणी ना गाळून घ्यायचं एखाद्या वेळेस, म्हणजे शक्यतो गुळामध्ये कचरा असतोच, त्यामुळे कधीतरी असतो पण गाळून घ्यायचं आपण. आपल्या कधी पण आरोग्याची काळजी घेणे खूप महत्त्वाची गोष्ट आहे, त्यामुळे गाळूनच घ्यायचं गुळाचं पाणी. तर थोडंसं tup टाकते ते मी ह्याच्या भांड्यामध्ये आणि tup टाकल्यानंतर थोडं गरम झालं ना की त्याच्यामध्ये rava घालते. rava मी अगदी नावाला घेतला आहे अर्धी वाटी. तुम्ही थोडंसं बेसन पण 1 चमचा ॲड करू शकता, त्याच्यामध्ये मनुके पण ॲड करू शकता, जे जे तुमच्या घरात उपलब्ध असेल ना ते सगळं तुम्ही घालू शकता आणि एकदम पौष्टिक मोदक आपले होणार आहेत. मस्तच होता, मस्तच झाले होते खरंच. प्रसाद म्हणून खाल्लेले ना आम्ही घरातल्यांनी तर खूप छान लागत होते. मला तर लय मजा वाटली खाताना, खरंच मी खोटं नाही सांगत, माझे विचार मी तुमच्यासमोर सांगते आणि घरातल्यांना तर सगळ्यांना आवडलेतच. rava थोडंसं लालसर व्हायला लागला ना, जे मिक्सरला जे बारीक केलेलं आहे ना ते सगळं टाकायचं त्याच्यामुळे. त्याला काही गॅस जास्त मोठा नाही लागत, ते लगेचच ते करपायला लागलेलं, म्हणून मी नंतर करपायला लागल्यानंतर लगेच गॅस पण बंद करून टाकला. कधी ही खरं महत्त्वाची टिप्स आहे की कधी कोणता पदार्थ आपला करपायला लागला तर त्याला हलवत बसायचं नाही जास्त. जसं हलवायची घाई करतो ना तसं पहिली घाई करायची गॅस बंद करून टाकायचं, म्हणजे करपण्याची जास्त पुढची प्रोसिजर तर थांबते करपण्याची. मी तसंच करते नेहमी, करपायला लागलं की लगेच गॅस बंद करून टाकते. आणि मी एक सांगते की तुम्ही गॅसवर दूध म्हणा, चहा म्हणा, कुकर म्हणा, काहीही ठेवून किंवा भाजी शिजायला ठेवली आणि पुढं हॉलमध्ये TV बघत किंवा मोबाईल बघत बसू नका, कारण कधी कधी आपल्या लक्षात पण नाही राहत. माझ्या बाबतीत खूप वेळ असं झालेलं आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते. आता हे सगळं हे झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये गुळाचं पाणी घालून घेतलेलं आहे आणि एक वाफ दिलेली आहे, फक्त एक वाफ दिलेली आहे, जशी आपण शिऱ्याला देतो ना अगदी त्या पद्धतीने. आणि नंतर ना थोडं कोमट होऊन द्यायचं हे मिश्रण.
आणि मिश्रण कोमट झालं की मग माझ्याकडे एक मोदकाचा साचा आहे, त्याला ना मी खूप शोधून शोधून घेतलेला आहे, ते मला कुणीकडे भेटतच नव्हता मोदकाचा साचा. मग मी ते पुण्याला गेले होते ना, तेव्हा एक आमच्या घराच्या एकदम जवळच ते दुकान आहे, खूप छान छान तिथं भांडी मिळतात. तिथं मला सहज मी काहीतरी घ्यायला गेले तेव्हा माझं सहज लक्ष गेलं ना, तर तिथं असे बरेच वेगवेगळे प्रकारचे साचे होते. तर तेव्हा मी हा साचा घेतला मोदकाचा. मला खूप आवडतो तो, मस्त पटकन मोदक तयार होतात. कोणत्याही मिश्रणाचे मोदकाचा आकार आपण देऊ शकतो आणि मोदक आपले तयार होतात. आता माझं थोडेसे ना पिस्ते, नंतर माझ्या लक्षात आलं वेलचीचे दाणे पण मी घातले त्याच्यामध्ये. वेलचीमुळे खूप छान स्वाद येतो. मला वेलचीच्या डब्यामध्ये ना पिस्ते पण भेटले, म्हणून मी थोडेसे अशी खलबत्त्यामध्ये थोडं हे केलं, त्या अशी जाडसरपणा कुटून घेतला आणि ते पिस्ते पण टाकले त्याच्यामध्ये. पिस्ते ना टेस्टला खूप छान लागतात म्हणून जास्त टाकले थोडेसे. तर आता मोदकाच्या साच्याला काय आतून tup वगैरे किंवा तेल वगैरे काय लावण्याची गरज नाही आहे. ते मिश्रण असं फक्त आकार त्याला लगेच येतो, असं काही चिटकण्याची वगैरे काही शक्यता नसते बिलकुल. त्यामध्ये साच्यामध्ये भरून घ्यायचं ते मिश्रण. पूर्ण साचा बंद करून आतून खालच्या बाजून पण मिश्रण भरता येतं आणि असं जसं आता मी दाखवते ना त्या पद्धतीने पण भरता येतं, दोन्ही पद्धतीने भरता येतं. एक आम्ही दोन्ही पद्धतीने मी दाखवलेलं आहे कसं भरायचं ते. साचा ओपन करून पण भरू शकतो आणि हा स्क्रू नाही आहे, ते असं एक लावायचं आहे असं थोडंसं दांडीसारखं, ते लावून लॉक करायचं की आतून थोडं दाबायचं की आणि ते काढायचं, नंतर लगेच मोदकाचा आकार येतो. मला तर खूप मजा वाटते हा मोदक तयार करताना. खरंच लहान मुलांना तर लयच मजा वाटते असे मोदक करताना, कारण ते भरायचं फक्त आणि मोदक तयार होतो, त्यामुळे त्यांना खूप मजा वाटते. अरे मोदक तयार झाला, मी मोदक केला, असं त्यांना खूप आनंद वाटतो लहान मुलांना. बघा किती सुंदर मोदक झाला ना, असं वाटतं की चॉकलेटचा मोदक आहे की काय. पण हे मोदक ना टेस्टला खूप खूप भारी लागत होते. तुम्ही एकदा करून बघा, जसे मी आत्ता सांगितलेत ना त्या पद्धतीने. बघा बाप्पा आपल्या सगळ्यांवर प्रसन्न होतील. मी खरं gul खोबरं ओल्या खोबऱ्याचेच करणार होते मोदक, पण मला बहिणीकडे पण जायचं होतं हळदी कुंकाला आणि मग सगळे कामं पण भरपूर करायला लागतात, पाण्याचा पण प्रॉब्लेम असतो, भांडी पण खूप पडतात, मग एवढं सगळं जमेल का नाही मला माहीत नाही. परत व्हिडिओ घेताना स्वच्छता खूप ठेवावी लागते ना, त्यामुळे त्याचा पण त्रास होतो. जरा काय पडलं की लगेच पुसा, स्वच्छ करा, सारखं तेच काम लागतं. आणि माझे व्हिडिओ मी स्वतः शूट करते, सगळं मीच करते माझं मीच, त्यामुळं मला खूप कंटाळा येतो. सगळे कामं करून ना मी एवढी थकून जाते ना, काय विचारून सोय नाही. मला पहिल्यांदा वाटायचं अरे यूट्यूबवर व्हिडिओ टाकणं ना खूप सोपं आहे म्हणून आधी वाटायचं, पण हे खरं सोपं नाही आहे. जे करतात ना त्यांनाच माहिती आहे ह्याच्या पाठीमागं खूप कष्ट आहेत. जे व्हिडिओ टाकतात ना त्यांना तर मी सगळ्यांना मी असं म्हणजे माझा तर काय मी म्हणते, मी त्यांचे खूप म्हणजे मला तर वाटतं कोणाचं तरी कुणाचं तरी नाही, सगळ्यांचा सन्मान करावा असं वाटतं. कारण यूट्यूबवर व्हिडिओ टाकणं साधी गोष्ट नाही आहे. खूप खूप स्ट्रगल आहे त्याच्या पाठीमागे, खूप कष्ट आहेत. ते जेवढे जेवढे यूट्यूबर आहेत ना त्यांना सगळ्यांचे कष्ट आहेत खूप त्याच्या पाठीमागे. आणि जे पुढे गेलेले आहेत ना त्यांचे तर आहेतच कष्ट, त्यांचे यश पण मिळत, यूट्यूबने त्यांच्या पदरात त्यांचं फळ पण दिलेलं आहे. पण ज्यांना आजपर्यंत अजून काही यूट्यूबकडून मिळालेलं नाही, पण यूट्यूब प्रत्येकाला फळ देतो त्यांच्या कष्टाचं, त्याबद्दल त्याच्यामध्ये काही वादच नाही आहे. आता हे सगळे माझे मोदक तयार झालेले आहेत, थोडेसेच केलेत, 7च मोदक झालेत. आता एक फूल ठेवलेलं आहे आणि गणपतीला नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पाचा वाढदिवस आहे म्हणून थोडासा दुर्वा ठेवलेला आहे त्याच्यावर. गणपतीला जसं श्रीकृष्णाला पूजेला, सत्यनारायणच्या पूजेला नैवेद्य दाखवताना आपण तुळस ठेवतो नैवेद्यावर, तेव्हाच देवा स्वीकारतात म्हणजे महानैवेद्य. तसंच गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवताना थोडासा दुर्वा ठेवायचा नैवेद्यावर आणि नंतर नैवेद्य दाखवायचा. जसे की चतुर्थी वगैरे असते, गणेश चतुर्थी असते, अंगारकी चतुर्थी असते, तेव्हा.